Sun city complex, Takali road, Nashik road येथे देवाक्स फिटनेस जिमचे शानदार उद्घाटन संपन्न. निरोगीमय जीवन जगण्यासाठी व्यायामाशिवाय पर्याय नाही, परंतु व्यायामसुद्धा योग्य मार्गदर्शनाखाली होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक सुसज्ज जिम आणि विविध साधनांची गरज असते. आजच्या तरुणाईला काही प्रमाणात व्यायामाचे महत्त्व पटले आहे, त्यामुळे तरुण वर्ग जिमचा मार्ग निवडत आहे आणि हीच गरज ओळखत Sun City complex, second floor, Jamkar Mala, Takali road, jail road, Nashik road येथे भव्य देवाक्स फिटनेस जिमची स्थापना करण्यात आली. अक्षय कुमावत आणि सोहम अन्सारी यांनी जिमची स्थापना केली. दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी देवाक्स फिटनेसचे भव्य उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेना सचिव BhauSaheb Chaudhari, राज्याचे शिक्षक मंत्री Dadaji Bhuse, राज्याचे क्रीडा मंत्री Manikrao Kokate, खासदार Rajabhau Waje, आमदार राहुल भाऊ ढिकले, माजी खासदार Hemant Godse, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, नगरसेविका रंजना बोराडे, नगरसेवक प्रशांत दिवे, नगरसेवक शरद मोरे, आयोजक शिवा ताकाटे आणि परदेशी परिवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी देवाक्स फिटनेसचे अक्षय कुमावत आणि सोहम हंसारी यांनी मान्यवरांचा आणि आयोजकांच्या कुटुंबियांचा सत्कार केला. तर फीत कापून देवाक्स फिटनेसचे उद्घाटन संपन्न झाले. देवाक्स फिटनेस जिममध्ये नाशिकमध्ये कोणत्याही जिममध्ये दिसणार नाही असे अत्याधुनिक जिमचे साहित्य व्यायामपटूसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. महिलांसाठी येथे सर्व प्रकारच्या व्यायामाच्या सुविधा उपलब्ध आहे. तसेच प्रशिक्षित ट्रेनर या ठिकाणी व्यायाम शिकवण्यासाठी आहेत. नाशिककरांसाठी खरे तर एक सुसज्ज आणि आधुनिक व्यायाम साहित्याने सजलेली जिम आता उपलब्ध असून सर्व वयोगटातील महिला, पुरुष, युवक, युवती यांनी याचा नक्की लाभ घ्यावा. यावेळी झी मराठी फेम संदीप आणि मुस्कान शेख यांच्या हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक अल्फा न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.
ये काली रात न करना.
दोन व्यक्ती आपण
बघतोय आपले सगळे स्पेशल गेस्ट आहेत, सुंदर सुंदर महिला इकडे आपल्या समोर बसल्या आहेत. सर्वांचे मी स्वागत करते. आज आहे देवाक्स फिटनेस ह्या मोठ्या फिटनेस जिम.
तर्फे आमचे सोहम भाऊ व अक्षय भाऊ यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. राष्ट्रपती पदक विजेते आमचे मोराडे सर यांनाही विनंती करतो, अक्षय यांच्यातर्फे त्यांचाही सत्कार होत आहे. तसेच या सर्वांना शुभेच्छा होणार. तालुका अध्यक्ष यांचाही सत्कार.
टाळ्या कुठे बसलेले पाहुणे थकून गेले.
तसेच या सर्वांना शुभेच्छा होणार. तालुका अध्यक्ष.
जोरदार टाळ्या. सो तुमच्या
मी एक वैशिष्ट्य छोटंसं सांगायचं म्हणजे की किरण आणि मी याच्याही पेक्षा लहान होतो तेव्हापासून.
दुखले पाहिजे आणि लक्षात राहिलं पाहिजे. जोरदार टाळ्या. मला टाळ्यांचा आवाज अजिबात येत नाहीये. मागे बसलेले जितकी लोक आहेत, जोरदार टाळ्या. आणि सोहम सर, तुम्ही सत्कार करा सिंधुताई टाकाटे यांचा. जोरदार टाळ्या. आणि किरण सर, जोरदार टाळ्या. रंजनाताई बोराडे करणार आहेत किरण सर आणि शिवा सर. सोहम सर.
हां मॅडम, काय सांगाल, उद्घाटन झालं?
आम्हाला सर्वात जास्ती पाठिंबा देणारे व्यक्तिमत्व आणि आम्हाला इथपर्यंत आणायचे कारण म्हणजे आमच्या तेजस्वी मॅम यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. आम्हाला सपोर्ट केला की तुम्ही पुढे कुठेतरी जा, काहीतरी करा आणि काहीतरी वेगळं करा, जगा वेगळं करा. त्याच्यासाठी म्हणजे एकदम चांगली प्रेरणा देण्याचं काम म्हणजे माझ्या मोठ्या बहीण म्हणजे तेजस्वी ताई यांनी मला पूर्णपणे पाठिंबा दिला. त्याच्याही सोबत माझ्यासोबत एकदम खंबीरपणे उभा राहणार म्हणजे माझा मित्र, माझा भाऊ, माझा सखा म्हणजे अक्षय हा माझ्यासोबत कायम उभा आहे. आणि स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत या दोघांनी मला खूप हेल्प केली आणि आजपर्यंत आम्ही तुम्ही देवाक्स फिटनेस बघताय, त्याच्यात फक्त आणि फक्त मोठा वाटा म्हणजे फक्त फक्त मॅमचा आहे, बाकी कोणाचाच नाही. एवढंच फक्त बोलेल.
हे बघ,
नमस्कार, मी तेजस्वी परदेशी. आम्ही महिलांसाठी इथे स्पेशल लेडीज ट्रेनर ठेवलेले आहे आणि महिलांसाठी आम्ही स्पेशल सिक्युरिटी system आहे.
सिक्युरिटी सिस्टम,
त्याचनंतर महिलांसाठी आम्ही इथे मेडिकल इमर्जन्सी वगैरे पण ठेवलेले आहेत. त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही चेंजिंग रूम सेक्शन वगैरे ठेवलेले आहेत महिलांसाठी. त्यांच्या स्पेशल बॅचेस पण आहेत महिलांसाठी, सेपरेट बॅचेस आहेत महिलांसाठी. एवढ्या आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हां बोला. हां, घ्या घ्या घ्या, चला चला.
करा आता एटाणे साहेब. आजच नव्याने सुरू होत असलेल्या देवाक्स फिटनेस या दालनाचा आज शुभारंभ झाला. शुभारंभ शिवसेना सचिव भाऊसाहेबजी चौधरी साहेब यांच्या हस्ते दुपारीच पार पाडला. नाशिक शहरातील विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी इथे येऊन भेटी दिल्या, त्यांनी आम्हाला शुभाशीर्वाद दिले. मी आपल्या मार्फत सर्वांना विनंती करतो की अतिशय प्रशस्त अशी जिम आहे, आपण सर्वांनी एकदा येऊन इथे जिमचा लाभ घ्यावा व मी अक्षय व सोहम यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
ओके.
देवांश फिटनेस, आज देवांश फिटनेसचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करते. आणि अक्षय आणि सोहम यांनी या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जिम उपलब्ध करून दिली आणि त्यांचे मार्गदर्शक आमचे भाचे किरण कुमार परदेशी, आणि खरोखर मी त्यांचे मनापासून आभार मानते.
आज या ठिकाणी अक्षय आणि सोहम यांनी अतिशय आधुनिक प्रकारचे साहित्य असलेले जिम या ठिकाणी सुरू केलेले. खरे म्हणजे जागा अतिशय सुंदर आहे, स्पॉट अतिशय सुंदर आहे, जिमचं साहित्यसुद्धा अतिशय आधुनिक आहे आणि आज खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं शरीराची ठेवण ठेवण्याकरता आज जिमची गरज निर्माण झालेली आहे.
या ठिकाणी राजसेठ राठोडसुद्धा उपस्थित आहे. त्यांचे वडील हे वयाच्या 80 वर्षीसुद्धा माझ्याबरोबर जिमला येत होते, फिटनेस पॉईंटला तरण तलावाजवळ. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रत्येकाला जिमची आवश्यकता आहे. एक चांगल्या प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळं मी खऱ्या अर्थानं सोहमचं आणि त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या किरणचं सुद्धा मनापासून कौतुक करतो.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये या राज्याचे आदरणीय मंत्री Dadaji Bhuse साहेब यांच्या शुभ हस्ते आज आमच्या देवेक्स या फिटनेस जिमचं आज उद्घाटन झालेलं आहे. आणि त्याप्रसंगी मी अक्षय आणि आमचा सोहम आणि सर्व ह्या परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर प्रत्येकजण आज स्वतःच्या फिटनेसची काळजी करतो आणि प्रत्येकजण स्वतःच्या फिटनेसची काळजी करत असताना कुठं चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि कुठे खऱ्या अर्थानं आपलं शरीर सुदृढ होईल याकडे प्रत्येकाचं लक्ष असतं. आणि त्याच माध्यमातून खरं तर आमच्या देवेक्स या जिमचं उद्घाटन झालं आहे. आणि देवेक्स या जिमच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थानं जिम प्रेमींना, सर्व ज्यांना फिटनेसची आवड आहे या सर्वांना मी विनंती करेन का खऱ्या अर्थानं तुम्ही इथं आल्यानंतर ज्या पद्धतीने या ठिकाणी सर्व जिमच्या काही मशिनरीज आहेत, जिमच्या जे काही सर्व इक्विपमेंट्स आहेत, ज्या पद्धतीने हे फ्लोअरचं मॅनेजमेंट आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ह्या जिमचे जे काही ट्रेनर आहेत ते अतिशय अनुभवी आणि चांगल्या दर्जाचे आहेत. त्यामुळं निश्चितच जेल रोड आणि या संपूर्ण परिसरामध्ये, जेल रोड आणि या संपूर्ण परिसरामध्ये ह्या जिमच्या माध्यमातून चांगले मुलं घडतील आणि ह्या जिमचा जो व्यायाम करणारा एक चांगला वर्ग आहे तो ह्या जिमला मिळेल. आणि निश्चितच भविष्यामध्ये या जिममध्ये तयार झालेला एखादा विद्यार्थी, या जिममध्ये तयार झालेला एखादा पैलवान, या जिममध्ये तयार झालेला एखादा चांगला शरीरयष्टा हा निश्चितच ह्या महाराष्ट्र स्त्री जरी झाला तरी आपल्याला खऱ्या अर्थानं ह्या जिमचं कौतुक करावं लागेल. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या जिमला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
की आजच्या या आधुनिक युगामध्ये वाढती फिटनेस आणि वाढते आपले धावपळीचे युग, त्यासाठी तुम्ही युवकांना काय संदेश द्याल?
काही संदेश देईल तर मला तर कळत नाही की काय संदेश द्यावा. फक्त मी एवढंच सांगेल की जिम ही खूप वेगळी बनवली आहे, काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न केला आहे. नाशिक शहरासाठी काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न केला. ज्या मशिनरीज पूर्ण नाशिकमध्ये कोणाकडे नाही त्या मशिनरीज मी इथं दिल्या. नाशिकमधला एकमेव ऑलिम्पिक बार, जो ओरिजिनल ऑलिम्पिक बार, तो आम्ही इथं प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केला. ॲथलीटसाठी, ज्या स्पोर्ट्समध्ये लोकांना इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आम्ही तो सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहे. चांगला मोठा प्लॅटफॉर्म त्यांना द्यायचा विचार केला आहे. आणि ज्या बाहेरच्या ज्या युगात तुम्ही बघता आता की बाहेर खूप अवॉइड अवेळ तुमची काही पण फीस घेता आणि काही देता, आम्ही कमी वाजवी दरात सगळ्या फॅसिलिटी त्यांना द्यायचा प्रयत्न देवाक्स फिटनेसतर्फे करतोय. आणि आमचा एकच मोटिव्ह आहे, जॉईन the revolution, काहीतरी वेगळं करा, तुम्ही रेव्होल्युशनमध्ये साथ द्या, हेच आमचं मोटिव्ह आहे. मॅम, मी खूप साऱ्या वेगवेगळ्या मशीन आणल्या, म्हणजे आता हाय क्रॉस आणि क्रॉसफिटसाठी लोक खूप जास्ती धाव घेत आहे, त्यामुळे मी झिरो ट्रेडमिल्स आणलेलं आहे, एअर रोवर, एअर बायसिकल, त्याच्यानंतर एअर स्किंग रोवर्स आणलेलं आहे. खूप जास्ती क्रॉसफिटचं सेक्शन आम्ही वरती बनवलेलं आहे. खूप साऱ्या चांगल्या पद्धतीची बायोमेट्रिक्स चेक करून 1 to 1चे रेशोजचे मशीन्स आम्ही इथं अवेलेबल केलं आहे. प्लस माझ्या कोणत्याही मशीनमध्ये 50%चा रॅक नाही, वेट रॅक नाही, माझ्याकडे फक्त 100 kgचा वेट रॅक आहे. ते कोणत्याही ना म्हणजे कोणत्याही मशिनरीजला येत नाही. माझ्याकडे 1200 किलोपर्यंत फक्त डंबेलचा रॅक आहे, डंबेल सेक्शन आहे. प्लस माझ्याकडे 1400 किलोचं फक्त युरेथेन प्लेटचं सेक्शन आहे. प्लस त्याच्यानंतर वेगळं आपण स्क्वॉटसाठी आणि डेडलिफ्टसाठी ज्या रबर प्लेट्स यूज करतो त्याच माझ्याकडे 600 किलो आहे. म्हणजे कोणालाही काही गोष्टींची कमी पडणार नाही याचा आम्ही पूर्णपणे लक्षात ठेवून त्यांना आम्ही प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतोय.